ती पंधरा वर्षाची असताना तिला तिच्या आईबाबांनी एका ऑर्केस्ट्रा मालकाला विकलं होतं. त्यानंतर त्या ऑर्केस्ट्रा मालकाने तिला दुसऱ्याला विकलं आणि दुसऱ्याने तिसऱ्याला. असे वर्षानुवर्ष चालले. तिला सतत कुणीतरी विकले आणि कुणीतरी विकत घेतले. मग एके दिवशी तिच्या आयुष्यात रोहित आला आणि मग मोनिकाचे डोळे त्या गर्दीत गेल्या अनेक महिन्यांपासून तिच्या मागे फिरणाऱ्या एका व्यक्तीला शोधत होते. जिथे जिथे तिचा कार्यक्रम असायचा तिथे तिथे तो पोचायचा आणि अगदी शांतपणे कार्यक्रम बघायचा. कार्यक्रम संपण्याचा बेतात असताना तिला फुलांचा सुंदर गुच्छ देऊन तो शांतपणे परत जायचा. सुरुवातीला मोनिकाने त्याच्याकडे लक्ष दिले नाही, पण जेव्हा तो तिच्या प्रत्येक कार्यक्रमाला येऊ लागला तेव्हा तिच्या मनात त्या तरुणाबद्दल एक कुतूहल निर्माण झाले की तो कोण आहे, तो प्रत्येक कार्यक्रमाला का असतो, त्याला तिच्या पुढच्या कार्यक्रमाची तारीख आणि ठिकाण कसे काय कळते. मोनिका एक कुशल डान्सर होती. एका ऑर्केस्ट्रा ग्रुपसोबत तिचा रोज वेगवेगळ्या शहरात कार्यक्रम असे. एखाद्या पिक्चरच्या नायिकेप्रमाणे अतिशय सुंदर चेहरा असलेली गोरीपान देखणी मोनिका जेव्हा स्टेजवर नाचायची तेव्हा अनेक लोकांची हृदय धडधडायची. तिच्या शरीराची लवचिकता, तिची कातील अदा आणि तिच्या चेहऱ्यावरचे हसू याने हजारो लोकांना वेड लावले होते. पण वरवर दिसणाऱ्या तिच्या हसऱ्या, मोहक आणि मादक चेहऱ्यामागे मात्र खूप मोठे दुःख लपलेले होते. मोनिका अवघी पंधरा वर्षाची असताना तिच्या आईबाबांनी फक्त दहा हजार रुपयांसाठी तिला ऑर्केस्ट्रा ग्रुपच्या मालकाला समीरला विकले होते. मग नृत्यातले प्रावीण्य हाच तिच्यासाठी शाप ठरला. पण मोनिकाने यावर आक्षेप घेतला असता समीरने तिला हवं तेव्हा आईवडिलांना भेटायला जाता येईल असं तिला आश्वासन दिलं होतं. मोनिकाला ऑर्केस्ट्रा ग्रुपमध्ये सामील होऊन जवळपास एक वर्ष झाले होते. दरम्यान तिने अनेक ठिकाणी आपले कार्यक्रम केले होते. तिला पैसाही चांगला मिळाला, पण समीरने काही आपले वचन पाळले नाही. ना तिचे आईबाबा तिला भेटायला आले, ना समीरने कधी तिला तिच्या आईबाबांना भेटायला जाऊ दिले. या उलट त्याने वारंवार तिच्यावर शारीरिक अत्याचार केले. थोड्या दिवसांनी जेव्हा समीरचे मन भरले तेव्हा त्याने तिला दुसऱ्या ऑर्केस्ट्रा ग्रुपला विकून टाकले. यानंतर मोनिकाची पुन्हा पुन्हा विक्री झाली. प्रत्येक वेळेला तिच्या कलेसोबत तिचे शरीरही विकले गेले. पण मोनिका तक्रार कोणाकडे करणार, तेही अशा परिस्थितीत जेव्हा तिच्या जन्मदात्या आईवडिलांनीच तिला नरकात ढकलले होते.
मोनिकाही आता या आयुष्याला सरावली होती. जेव्हा तो तरुण तिच्या आयुष्यात आला तेव्हा मोनिका दलदलीत अडकलेली असहाय्य आणि भावनाहीन जीवन जगत होती. पण त्या तरुणाच्या एंट्रीने तिच्या आयुष्यात खळबळ उडवून दिली होती. मोनिकाने आता ठरवलं होतं की त्याला आता थेटच भेटायचे आणि विचारायचे की तो तिच्या मागे का लागला आहे. तिचा दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता. तो तरुण उद्याही येणार याची तिला खात्री होती. दुसऱ्या दिवशी अपेक्षेप्रमाणे तो तरुण तिच्या कार्यक्रमाला आला होता. कार्यक्रम संपल्यावर तो नेहमीप्रमाणे तिला बुके द्यायला आला. बुके देऊन तो परत वळणार इतक्यात मोनिकाने त्याला थांबवले आणि विचारले, गेल्या जवळपास सहा महिन्यांपासून तू माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावतोस, मला बुके देतोस, पण काही न बोलता तसाच परत निघून जातोस. असे का बरे? तुला माझ्याशी काहीच बोलायचे नाही का? कारण तू मला आवडतेस, तो गंभीर आवाजात म्हणाला. असे सांगणारे खूप जण आहेत रे. असे बरेच लोक येतात, त्यांना मी आवडते, माझ्यावर त्यांचे प्रेम आहे असे सांगून सगळेजण मजा मारून झाली की आयुष्यातून निघून जातात. हे सगळे फक्त आकर्षण असते, अल्पकाळाची मजा असते जी काळाच्या ओघात मावळते, मोनिका नाराजीच्या सुरात म्हणाली. नाही, तसं नाही आहे. माझे तुझ्यावर मनापासून खरे खरे प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. तुला माझ्या आयुष्याचा हिस्सा बनवायचा आहे, तो तरुण काकुळतीला येऊन म्हणाला. हे शक्य नाही, मोनिकाने त्याला निक्षून सांगितले. का? कारण मी ज्या लोकांसोबत काम करते त्यांना मी सोडून जाणे परवडणार नाही, मोनिकाने सत्य सांगितले. प्रश्न लोकांना काय हवे आहे तो नाही, प्रश्न असा आहे की तुला काय हवे आहे, तो तरुण बोलला. म्हणजे? मोनिकाने नकळून विचारले. मी तुला ते नंतर सांगेन, पण त्याआधी तू मला सांग की तू तुझ्या सध्याच्या आयुष्यात खुश आहेस का? त्या तरुणाने मोनिकाला विचारले. मोनिकाला या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. ती थोडा वेळ त्याच्याकडे स्तब्धपणे पाहतच राहिली. मग म्हणाली, मी नाही म्हटलं तर? मग मी म्हणेन की तू असले जीवन सोडून दे, तो तरुण म्हणाला. आणि आणि काय करू? काय खाऊ? कसे जगू? मला दुसरे तर काहीच येत नाही. या ऑर्केस्ट्रापायी माझे शिक्षणही पूर्ण झाले नाही, मोनिका असहाय्य होऊन म्हणाली. तुला काही उद्योगधंदा करायची गरजच नाही. तू फक्त माझ्याशी लग्न कर. मी तुला माझी राणी बनवून ठेवेन. आयुष्यभर तुझी काळजी घेईन, तो तरुण बोलला. तू भावनेच्या भरात बोलत आहेस. तुझा हा प्रस्ताव मी स्वीकारू शकत नाही, मोनिका आपल्या खुर्चीवरून उठत म्हणाली.
तसं नाही आहे, तो म्हणाला. आणि बाय the way, माझं नाव रोहित आणि माझे तुझ्यावर खरे खुरे प्रेम आहे. मी एक ना एक दिवस तुला ते सिद्ध करून दाखवेनच. एवढं बोलून तोही उठला आणि निघून गेला. यानंतरही प्रत्येक कार्यक्रमाला रोहित मोनिकाला भेटत राहिला. जेव्हा जेव्हा तो तिला भेटायचा तेव्हा तेव्हा तो तिला परत परत लग्नासाठी प्रपोज करायचा. सत्य हे होते की मोनिकालाही तो आता हळूहळू आवडू लागला होता आणि त्याचा लग्नाचा प्रस्ताव स्वीकारून तिलाही या लाजीरवाण्या जीवनातून मुक्त व्हायचे होते. पण तिचा ऑर्केस्ट्रा मालक तिला इतक्या सहजासहजी आपल्या तावडीतून मुक्त होऊ देणार नाही हेही तिला चांगलंच माहीत होतं. त्याच्यासाठी मोनिका म्हणजे सोन्याची अंडी देणारी एक कोंबडी होती. पण रोहितचे प्रेम आणि आपुलकी पाहून मोनिकाने त्याचा प्रस्ताव स्वीकारण्याचे ठरवले. एके दिवशी मोनिकाने रोहितला लग्नासाठी हो म्हटले तेव्हा त्याचे डोळे आनंदाने चमकले. मोनिका क्षणभर त्या आनंदाने खुललेल्या त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. मग गंभीर स्वरात म्हणाली, पण रोहित, माझा ऑर्केस्ट्रा मालक मला इतक्या सहजासहजी सोडणार नाही आहे. त्यांनी मला भरपूर पैसे देऊन विकत घेतले आहे आणि त्याचे पैसे वसूल झाल्याशिवाय माझी सुटका नाही. मी त्याला विचारलेली किंमत देईन आणि तुला त्याच्याकडून विकत घेईन, रोहित क्षणाचाही विलंब न लावता म्हणाला. ठीक आहे, बोलून बघू, कदाचित तो हो म्हणेल, मोनिका म्हणाली. दुसऱ्याच दिवशी रोहित मोनिकाला सोबत घेऊन ऑर्केस्ट्रा मालकाला भेटला आणि त्याला सांगितले की त्याला कोणत्याही किमतीत मोनिकाला त्याच्याकडून विकत घ्यायचे आहे. कोणत्याही किमतीत? ऑर्केस्ट्रा मालक किमतीत या शब्दावर भर देत म्हणाला. हो, कोणत्याही किमतीत, रोहित निक्षून म्हणाला. पंचवीस लाख, ऑर्केस्ट्रा मालक मोनिकाकडे पाहत म्हणाला. मला मान्य आहे, रोहित एक क्षणही वाया न घालवता म्हणाला. ऑर्केस्ट्रा मालकाला पंचवीस लाख रुपये देऊन रोहितने मोनिकाला त्याच्या आलिशान घरात आणले. एवढे मोठे घर आणि त्याची सजावट पाहून मोनिका आश्चर्यचकित झाली आणि तिने विचारले, रोहित, हे तुझे घर आहे का? हो, रोहित तिच्या सुंदर चेहऱ्याकडे प्रेमाने बघत म्हणाला. आणि आता तुझेही. मोनिकाचा ह्या सगळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती भाबडेपणाने म्हणाली, रोहित, माझा विश्वासच बसत नाहीये की हे सगळे खरंच माझ्या आयुष्यात होते. असे वाटते की हे सगळे स्वप्नातच घडते आहे. स्वप्न नाही, हे सारे सत्य आहे, रोहित तिला मिठीत घेत म्हणाला. आपण उद्याच लग्न करू. मग दुसऱ्याच दिवशी रोहितने मोनिकासोबत लग्न केले.
रोहितला आईबाबा नव्हते. ते दोघेही कोविडमध्ये वारले होते आणि मग त्यांच्यानंतर त्यांची गडगंज संपत्ती आणि बिझनेस रोहितच्या नावे झाला होता. रोहितचेही तिच्यावर मनापासून प्रेम होते. मोनिकाला वाटले की रोहितसारखा मुलगा तिला शोधूनही सापडला नसता. त्याच्याचमुळे जगातील सर्व सुख तिच्यापुढे आता हात जोडून उभी होती. अशाच आनंदात तीन महिने गेले. एके दिवशी रोहित ऑफिसमधून घरी आला आणि चिंताग्रस्त होऊन हॉलमध्ये बसला. त्याला असे बसलेले बघून मोनिकाने विचारले, काय झाले रोहित, काही प्रॉब्लेम आहे का? रोहित म्हणाला, हो ग, प्रॉब्लेम तर आहे आणि तूच मला या प्रॉब्लेममधून बाहेर काढू शकतेस. पण जाऊ दे, तू नकोस या भानगडीत पडूस, मी बघून घेईन काय करायचं ते. मोनिका म्हणाली, अरे असं का म्हणतोयस, मी तुझी अर्धांगिनी आहे, तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम, आणि जर माझ्यामुळे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर तो मी नक्कीच करणार. सांग बरं काय झाले ते. अगं राणी, मी तुला कधी बोललो नाही, पण आईबाबांच्या मृत्यूनंतर आपला बिझनेस खूप घाट्यात चालला आहे. आज दोन वर्षांनंतर एक करोडची मोठी ऑफर आली आहे, पण समोरच्या पार्टीची मागणी खूप विचित्र आहे. जाऊ दे, रोहित नाराजीच्या सुरात म्हणाला. अरे पण राजा, सांग तरी काय झालंय ते, आणि असा बरा मी बिझनेस बंद होऊ देईन. मोनिकाचा धीर आता सुटत चालला होता. यावर रोहित म्हणाला, तू आता आग्रहच करते आहेस म्हणून तुला सांगतो, समोरच्या पार्टीच्या मालकाला तुझ्यासोबत एक रात्र घालवायची आहे. काहीतरीच काय, डोकं बिकं फिरलंय की काय त्याचं? अरे तुझी लग्नाची बायको आहे मी. अंगावर पाल पडल्यासारखी मोनिका ओरडली. तू माझी बायको आहेस म्हणूनच मी तुला हे सांगत नव्हतो. तुला म्हटले होते ना की यात तू पडू नकोस म्हणून. मी उद्याच त्यांना नाही म्हणून सांगतो. जाऊ दे ऑर्डर गेली तर, जास्तीत जास्त काय तर माझा बिझनेस बंद होईल, होऊ देत. असे म्हणून रोहित डोकं पकडून बसला. मोनिकाच्या जीवाची आता घालमेल सुरू झाली. तिला रोहितला असे अडचणीत सापडलेले बघवेना. ती देखील त्याच्या बाजूला बराच वेळ विचार करत बसली. अखेर तासाभरानंतर मनाचा हिय्या करून बोलली, रोहित, माझ्या एका रात्रीच्या बलिदानामुळे आपल्या डबघाईला आलेला बिझनेस वाचत असेल तर मी तयार आहे. रोहित आपली मान वर करून तिच्याकडे बघत म्हणाला, खरंच मोनू, माझ्यासाठी तू हे करशील? जड अंतकरणाने मोनिका म्हणाली, हो.
त्यानंतर लगेच दुसऱ्याच रात्री रोहितने मोनिकाला दुसऱ्या कंपनीच्या मालकासोबत पाठवले. नंतर रोहितला ती ऑर्डर मिळाली, पण दोन चार दिवसानंतर पुन्हा तोच प्रकार घडला. यावेळी मात्र रोहितने मोनिकाला थेट समोरच्या पार्टीच्या मालकाकडे जाण्यास सांगितले. तो म्हणाला, कधीकधी तू माझ्या व्यवसायाशी संबंधित श्रीमंत लोकांना भेटले पाहिजेस. काय बोलतोयस रोहित तू हे? मी तर फक्त एकदा. हे सगळं ऐकून मोनिका आश्चर्यचकित झाली होती. रोहित गोड आवाजात मोनिकाला म्हणाला, हे बघ मोनिका, जर तू असं केलंस तर आपल्या कंपनीला मोठमोठे ऑर्डर्स मिळतील, ज्यामुळे आपल्याला करोडोचा नफा मिळेल. आणि आजकाल हे सगळं खूप कॉमन आहे. एक पत्नी म्हणून तुला तुझ्या पतीला त्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी मदत करणे तुझे कर्तव्य नाही का? आणि तू हे काही पहिल्यांदाच करत नाही आहेस, तुला तर सवय आहे या सगळ्यांचीच. हे सगळं ऐकून मोनिका आता सुन्न झाली होती. तुला तर सवय आहे या सगळ्यांचीच, असे बोलून रोहितने तिच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवले होते. जे वेदनादायी आयुष्य ती मागे ठेवून आली होती, रोहित तिला त्याच आयुष्यात परत ढकलत होता. त्याचे खरे रूप आता तिच्यासमोर आले होते. तिच्याशी लग्न करण्यामागे त्याचा काय डाव होता ते आता तिच्या लक्षात आले होते. पण ती काय करू शकत होती? काहीही नाही. मोनिका एक मजबूर असहाय्य अबला होती. ठीक आहे, ती उदास मंद हसत म्हणाली. रोहितने मग एका व्यक्तीला आपल्या घरी आणले आणि इच्छा नसतानाही मोनिकाला त्याला खुश करणे भाग पडले. मग हा क्रम चालूच राहिला. रोहित रोज कुठल्या ना कुठल्या श्रीमंत व्यक्तीला सोबत घेऊन यायचा आणि मोनिका त्याला खुश करायची. मोनिकाला नंतर कळाले की प्रत्यक्षात रोहित तिचे सुंदर शरीर त्यांच्याकडे सोपवण्यासाठी त्यांच्याकडून मोठी रक्कम घेत होता. मोनिकाला आधी तिच्या आईवडिलांनी विकले, मग वेगवेगळ्या ऑर्केस्ट्रा मालकांनी तिला वारंवार विकले आणि आता तिला तिचा नवराच विकत होता. पण ती काहीही करू शकत नव्हती. त्यात एके दिवशी तिला माहीत पडले की ती प्रेग्नंट आहे. मोनिकाने फार खुश होऊन ही गोष्ट रोहितला सांगितली. तिला वाटले की बाळाची गोष्ट ऐकल्यावर तरी रोहित हा सारा खेळ थांबवेल. पण तो म्हणाला, मोनिका, काय घाई आहे ग बाळाची? अजून थोडे दिवस आपण मजा करूयात ना. आणि काय माहिती ग हे बाळ कुणाचे येते? आपण तुझे अबॉर्शन करूयात. अबॉर्शन हा शब्द ऐकताच मोनिकाच्या अंगाला दरदरून घाम फुटला. तिने बाळासाठी रोहितला खूप विनवण्या केला, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. रोहितने तिच्या मनाविरुद्ध तिला डॉक्टरकडे नेऊन तिचे अबॉर्शन केले. मोनिकाला असे वाटले की तिचे काळीजच कुणीतरी काढून नेले आहे.
ॲबॉर्शनची प्रोसिजर झाल्यावर ते जेव्हा दोघं घरी परत आले तेव्हा रोहित तिला म्हणाला, तू आता दोन दिवस आराम कर. आज रात्री मला एका पार्टीला जायचे आहे. मी उद्या सकाळीच घरी येईन आता. असे म्हणून मग तो रात्रीच पार्टीला निघून गेला. पण मोनिकाचे त्याच्याकडे अजिबातच लक्ष नव्हते. ती आता एखाद्या निर्जीव बाहुलीसारखी झाली होती. रात्र उलटली. सकाळी रोहित पार्टीहून घरी परत आला. बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता. त्याने बराच वेळ दार ठोठावले, पण आतून मोनिकाचा काहीच प्रतिसाद नव्हता. शेवटी रोहित नोकरांच्या मदतीने दरवाजा तोडून आत आला. आत मोनिका अस्ताव्यस्त अवस्थेत पडली होती. तिची डाव्या हाताची नस कापून तिने आत्महत्या केली होती. आता मोनिका तिच्या बाळापाठोपाठ त्याचा शोध घेण्यासाठी अनंताच्या प्रवासाला निघून गेली होती. तिचे निष्प्राण शरीर बेडवर पडले होते. जणू ते रोहितला विचारत होते, आता कुणाला विकशील मला? मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.